साधारण 1963 मध्ये अमेरिकन आणि तुर्की आर्किओलॉजिस्ट तुर्कस्तानच्या Gobekli Tepe डोंगरात फिरत होते. त्यांना तिथे एक दगडांचा ढीग सापडला, पण त्यांनी तेव्हा याला फारसं सिरियसली घेतलं नाही. त्यांना वाटलं हे कदाचित जुनं स्मशान असेल, म्हणजे बायझेंटाईन किंवा मध्ययुगीन काळातलं स्मशान. पण मग 1994 मध्ये जर्मन शास्त्रज्ञ Klaus Schmidt यांनी या जागेची जुनी नोंद वाचली आणि त्यांना या जागेबद्दल इंटरेस्ट तयार झाला. ते आपली टीम घेऊन तिथे पोहोचले, खणायला सुरुवात केली आणि मग जे सापडलं त्याने सगळ्यांचे डोळेच फिरले. 5.5 मीटर उंच, 10 ते 20 टन वजनाचे प्रचंड दगडी खांब, त्यावर कोरीव काम होतं. सिंह, साप, कोल्हे, माणसांच्या आकृत्या आणि काही गूढ चिन्ह. मग अंडरग्राऊंड रडार वापरला गेला तेव्हा त्यापेक्षाही मोठं काहीतरी सापडलं. जवळपास 200 खांब वर्तुळाकार स्ट्रक्चरमध्ये होते आणि हे ठिकाण तब्बल 20 एकरांचं होतं, म्हणजे 12 फुटबॉल ग्राउंड एवढं. पण खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा रिसर्चमधून कळलं हे ठिकाण 12,000 वर्षांपूर्वीच आहे. हो, इसवी सन पूर्व 9600. म्हणजे जेव्हा माणूस फक्त शिकार करायचा, जंगलात भटकायचा, तेव्हा हे बांधलं गेलं होतं. असं म्हणतात इथे जगातलं सर्वात प्राचीन मंदिर होतं. पण मग हे भव्य ठिकाण मातीखाली कसं गेलं आणि ज्यांनी हे बांधलं ते कुठे गायब झाले? चला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. या खांबांवरचं कोरीव काम पाहून सगळ्यांचे डोळेच फिरले. सिंह, साप आणि माणसांच्या आकृत्या. पण या आकृत्या शिकारीच्या नव्हत्या, तर ती जशी काही धार्मिक चिन्ह होती अशा होत्या. एका टी आकाराच्या खांबावर तर नाजूक कोरीव काम होतं. या सगळ्या स्ट्रक्चरवरून असा तर्क लावला गेला की हे खांब कदाचित खास माणसाचं किंवा देवाचं प्रतीक असावं. इथे जी लोकं राहायची ती त्या व्यक्तीची किंवा पूर्वजांची पूजा करायचे. त्यांच्या या तर्कानुसार Gobekli Tepe हे गाव नव्हतं, तर एक भव्य आध्यात्मिक केंद्र असेल किंवा प्राचीन मंदिर. पण आता मोठा प्रश्न, त्या काळात फक्त दगडी हत्यारं होती, म्हणजे लोहयुग, कांस्ययुग सुरू झालं नव्हतं, तरीही तेव्हा 20 टन वजनाचे खांब कसे उभारले? इतकं बारीक कोरीवकाम कसं केलं गेलं? आता आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे Gobekli टेपेची रचना भयंकर अचूक आहे. 3 गोल रचनांच्या मध्यभागी 2 मोठे खांब आहेत. या खांबांना जोडलं तर परफेक्ट समभुज त्रिकोण तयार होतो. म्हणजे हे लोक फक्त शिकारी नव्हते, तर त्यांना गणित आणि खगोलशास्त्राचं जबरदस्त नॉलेज होतं. असं म्हणतात इसवी सन पूर्व 8000च्या आसपास या लोकांनीच हे ठिकाण मुद्दाम मातीने झाकलं. पण का? त्यांना काही धोका होता का? की त्यांना असं काही रहस्य माहीत होतं जे जगाला सांगायचं नव्हतं? काही शास्त्रज्ञ असं म्हणतात नवीन धर्म किंवा विचारधारा आली की हे जुनं मंदिर बंद झालं. म्हणजे बघा ना, मिस्र, मेसोपोटामिया आणि मायन सभ्यतेचंही असंच व्हायचं. जुनी मंदिरं तोडली किंवा मातीखाली लपवली जायची.
आमचा मायन सभ्यतेवर व्हिडिओ केला आम्ही. ती सभ्यता काय होती, ती गायब होण्यामागची कारणं काय, तो तुम्हाला वरच्या आय बटनवर क्लिक करून मिळेल. आणखी एक गूढ म्हणजे काही खांबांच्या दिशांवरून असं दिसतं की इथे सूर्य, तारे आणि ॲस्ट्रॉनॉमिकल घटनांचा अभ्यास व्हायचा. टी आकाराचे खांब आणि त्यांच्या दिशा सिरियस तारासारख्या खगोलीय पिंडाशी जुळतात. काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की हे खांब सूर्योदय, सूर्यास्त किंवा सोल्स्टिस यांच्याशी अलाइंड आहेत. काहींचं म्हणणं होतं हे खांब पूर्वजांचं किंवा दैवी शक्तींचं प्रतीक आहे. आता तेव्हाही ही चर्चा झालीच की हे एलियन्सचं काम होतं, पण ही थेअरी सुद्धा खूप चर्चेत होती. पण DNA आणि आर्किओलॉजिकल पुरावे सांगतात की हे सगळं त्या काळच्या लोकांनीच बांधलं. पण मग ही सभ्यता इतकी पुढारलेली कशी? मिस्रच्या पिरॅमिड्स, स्टोनहेंज, मायन सभ्यतेशी याची तुलना का होते? तर यांच्यात बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत. ते म्हणजे त्यांची प्राचीनता, त्यांचं ॲस्ट्रॉनॉमिकल ज्ञान, त्यांनी बनवलेल्या रचना आणि त्यांचं रहस्यमयरित्या गायब होणं. पण मग ही सभ्यता तेव्हा इथे राहायची, पण अचानक गायब कुठे झाली? काही म्हणतात नैसर्गिक आपत्ती आली असेल, जसं उल्कापात, किंवा काही म्हणतात नवीन सभ्यता एंटर झाली आणि जुन्या सभ्यतेला हुसकावून लावलं, किंवा नवीन धर्म आला असेल आणि हे मंदिर बंद झालं. पण खरं काय कोणालाच माहिती नाही. पण एक गोष्ट खरी, Gobekli Tepe ही सर्वात जुन्या मायन सभ्यतेपेक्षाही जुनी आणि प्राचीन सभ्यता होती. आता तुम्हाला काय वाटतं, 12,000 वर्षांपूर्वीचं असं मंदिर खरंच होतं का, की एलियन्सचा हात होता? ही सभ्यता गायब कुठे झाली? आम्हाला कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.